नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टची जि दिल जिल्हा डिस्ट्रिक्ट कोर्टची जी आपली परीक्षा झालेली होती त्याचा निकाल लागलेला आहे. हमाल प्यून या पदासाठी निकाल लागलेला आहे आणि सफाई चाचणीसाठी यादी ही जाहीर झालेली आहे. तुमच्या सर्वच जिल्ह्यांची यादी ही एकाच यादीमध्ये लागलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रातील जेवढ्या पण जागा होत्या त्या सर्व काही लागलेल्या आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव सर्चसुद्धा होतं. ज्यांचं ज्यांचं क्वालिफाय झालेले आहे कशासाठी, list of candidate eligible for the cleaning and activeness टेस्टसाठी. तर बघा, टॉपरला तीस मार्क आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज ही लिस्ट लागलेली आहे. हे सुरुवातीची जी आहे ती अहमदनगरची आहे, अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोर्टची आहे आणि सर्वांनी आपापल्या जिल्ह्यानुसार एकशे एक्क्याऐंशी पेजेसची लिस्ट आहे. डायरेक्ट तुम्ही नाव तुमचं टाकलं तर इथे सर्च होत आहे, जर तुम्ही क्वालिफाय हो झाला असाल तर. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.